नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून मदत जाहीर करण्यात आली आहे. कोरडवाहू शेतकऱ्यांना मिळणारी मदत NDRFच्या निकषानुसार मिळणार 8,500 रुपये. त्या व्यतिरिक्त राज्य सरकारकडून 10,000 रुपये, एकूण मदत 18,500 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांना वाटप केली जाणार आहे. हंगामी बागायती शेतकऱ्यांना मिळणारी मदत NDRFच्या निकषानुसार मिळणार 17,000 रुपये. त्या व्यतिरिक्त राज्य सरकार देणार 10,000 रुपये. एकूण मदत 27,000 प्रति हेक्टर शेतकऱ्यांना वाटप केली जाणार आहे. तर बागायती शेतकऱ्यांसाठी मदत NDRFच्या निकषानुसार मिळणार 22,500 रुपये. त्या व्यतिरिक्त राज्य सरकार देणार 10,000 रुपये. एकूण मदत 32,500 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांना वाटप केली जाणार आहे. आणि मित्रांनो, 2 हेक्टरची मर्यादा वाढवली, शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत मदत मिळणार असल्याची माहिती पण या ठिकाणी देण्यात आली आहे. या व्यतिरिक्त पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याची अनुज्ञेय रक्कम आधीच मिळणार असल्याची माहिती पण या ठिकाणी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.